मुलांना कणखर कसं बनवाल? आजच्या स्पर्धात्मक वेगवान जगात जिथे मुलांना विविध प्रकारच्या आव्हानांना सतत सामोरं जावं लागतं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागतं, सिद्ध करावं लागतं, टिकवावं लागतं, त्याबरोबरच स्वतःची प्रगतीही करावी लागते. अशा वेळेला मुलांना अतिभावनाशील बनवणं योग्य नाही पालकांनो. आपल्या मुलांना खंबीर, निश्चयी आणि कणखर बनवायला हवं, पण कसं? तर त्याकरता आपण काही गोष्टींचा विचार करूया. मुलांना आव्हानांना तोंड देऊन पुन्हा नव्याने, नव्या उमेदीने जगण्याला सामोरं जाऊ देऊयात. ती संधी आपण त्यांना देऊयात. म्हणजे एखादं आव्हान समोर आलं, एखादा प्रॉब्लेम समोर आला तर त्याला तोंड देण्याची हिंमत आपल्या स्वतःच्या वागण्यातून आपण मुलांपर्यंत पोहोचवायची आहे. प्रत्येक दिवशी मुलाला थोडंसं कृतिशील राहू देऊयात, काहीतरी करू देऊयात. नुसतं बसून राहणं, कुठल्याही प्रकारची हालचाल नाही, कोणताही विचार नाही, कोणतीही कृती नाही, एखादा प्रॉब्लेम सोडवणं नाही किंवा एखादी गोष्ट करणं नाही. कृतिशीलता आणि सृजनशीलतेचा उत्तम असा संगम आपल्या मुलाच्या अंगी कसा होईल त्याची संधी आपण मुलांना देऊयात. म्हणजे मुलं वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जातील. तसंच मुलांना स्वतःच्या भावना ओळखायला आणि त्या कशा पद्धतीने सांभाळायच्या असतात, त्या कशा व्यक्त करायच्या असतात, वेळप्रसंगी आपल्या भावनांना आवर कसा घालायचा असतो, आपण कोणाच्या समोर आपल्या भावना व्यक्त कराव्यात, कशा पद्धतीने व्यक्त कराव्यात, हेही मुलांना आपल्याला शिकवायला हवं किंवा आपण तशी संधी देऊयात. मुलांना आपण असं सांगायला हवं की तुला स्वातंत्र्य हवं आहे मान्य आहे मला, पण त्याबरोबरच जबाबदारीही घ्यायला शिकावी लागेल. कुठल्या तरी गोष्टी आपण मुलांना त्यांची जबाबदारी जर घ्यायला सांगितली तर मग मुलांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचं मोल किंवा त्याची किंमत कळते. फक्त स्वातंत्र्य हवं आणि जबाबदारी कोणतीही घ्यायला तयार नाही, मग ती अभ्यासाची असेल, घरातल्या कामांची असेल, लहान भावंडाला सांभाळण्याची असेल, येणाऱ्या पाहुण्यांना एंटरटेन करण्याची असेल, कुकिंगमध्ये मदत करण्याची असेल. जेव्हा आपण मुलांना अशा छोट्या छोट्या जबाबदाऱ्या देऊ त्यावेळेला स्वातंत्र्य हे फुकट मिळत नसतं, त्याच्यासाठी आपल्याला काही स्वतःला पण इन्व्हेस्ट करावं लागतं, काही रिस्पॉन्सिबिलिटीज, काही जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात, हे मुलांना कळेल. एवढंच नव्हे तर मुलांचं आपण कौतुक करून त्यांना सपोर्ट करायला हवा, त्यांना आधार द्यायला हवा. काय होतं, मुलांचं कौतुक केलं की त्यांना मन त्यांचं खूप आनंदित होतं, खुश होतात, ते समाधानी होतात, आपण काहीतरी करू शकतो असा विश्वास त्यांच्या मनात निर्माण होतो आणि हळूहळू आपल्यालाही काहीतरी जमतंय, आपणही काहीतरी करू शकतो, आपल्यातही काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत, यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढायला लागतो पालकांना.
आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट ही करायला हवी की आपल्या मुलांचं म्हणणं आपण आधी शांतपणे ऐकून घेऊयात. लिसनर फर्स्ट ही आपली भूमिका असली पाहिजे. मग आपला त्यांच्याशी संवाद मोकळेपणाने होतो. आपण मोठी माणसंसुद्धा जर एखाद्याला काही सांगायला गेलो आणि त्याने आपलं न ऐकता स्वतःचंच म्हणणं दामटलं तर आपल्याला खरंच खूप वाईट वाटतं. पण जर आपलं म्हणणं ऐकून घेतलं तर आपल्याला काहीतरी किंमत आहे, आपण वर्दी आहोत असं मुलांना वाटतं आणि मग तुमच्या दोघांमधला संवाद हा अतिशय मनमोकळेपणाने होतो. एखादा कड कठीण प्रसंग आला तर घाबरून जाऊन, गांगरून जाऊन त्याला तिथून पळ कसा काढायचा अशी वृत्ती आपल्याला मुलांमध्ये निर्माण नाही करायची. तर अशा प्रसंगाला तोंड कसं द्यायचं, खंबीरपणे त्याचा सामना कसा करायचा, कसं वागायचं असतं, कशा पद्धतीने विचार करायचा असतो, कोणते पर्याय शोधायचे असतात, प्रश्नाभोवती घुटमळत न राहता तो प्रश्न सोडवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्यासमोर आहेत त्याचा विचार कसा करायचा, ते कसे तपासून पाहायचे, त्यातले कोणते हे जास्त आपण ज्याला म्हणूया प्रॅक्टिकल आहेत त्याचा विचार कसा करायचा, हेही मुलांना आपण शिकवूयात. मुलांना त्यांचे प्रश्न स्वतः सोडवायला आपण प्रवृत्त करूयात, प्रोत्साहन देऊयात, जेणेकरून त्यांना थोडी हिंमत येईल. इतरांबद्दलची दया, माया, सह सह अनुभूती हे कसं दाखवायचं असतं त्याच्यासाठी आपण त्यांना प्रेरित करूयात. मुलांना आपण प्रेम जरूर करायला शिकवूयात, मात्र त्यांच्यावर प्रेम करताना पालकांनो स्पष्टपणे नियम काय आहेत ते मुलांबरोबर बसून ठरवूनच घ्यायचे आहेत. कोणतंही संकट आलं तरी कायम आपल्या मुलांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहू. या सगळ्या गोष्टी जर आपण करण्याचा प्रयत्न केला आणि मुलांनाही तशी संधी दिली तर पालकांनो आपली मुलं निश्चितपणे या वेगवान स्पर्धात्मक जगामध्ये तोंड देण्यासाठी खंबीरपणे पाय रोवून उभी राहू शकतील. धन्यवाद.